नमस्कार. 16 एप्रिल भागामध्ये मंजू तिच्या भावाशी बोलत असते. काय रे दादा, बरं राहू दे, बरं किमान चारूला तरी पाठव. लग्न घर आहे, चार पाहुणे आले ना घर कसं भरल्यासारखं वाटतं. आणि निशी चारू तर लहानपणापासूनच्या मैत्रिणी आहेत. काय तू चारूसाठी स्थळ शोधतोय? अरे लहान आहे रे ती अजून. बरं ठीक आहे ठीक आहे, मी पण बघते इकडे, पण तू चारूला नक्की पाठवा. बरं चल ठेवते. तेवढ्यात बंधू येतो आणि म्हणतो काय कुणाचा फोन? मंजू म्हणते काय हो, तुम्ही काय भिंतीला कान लावून असता का? तुम्हाला माहिती आहे का निशीच्या लग्नासाठी मी चारूला बोलवलं आहे आणि अहो दादा म्हणाला तिला पण स्थळ बघायचं. बंधू म्हणतो झालं, घरात एक काय कमी होतं का? ताई शिनूच्या लग्नासाठी सारखी स्थळ स्थळ करते आणि आता तू पण सुरू झाली. मंजू म्हणते अहो आपण चारूसाठी इथलाच मुलगा बघूया. बंधू म्हणतो बरं आहे कुठे? मंजू म्हणते ते तिघं बोलतायत दायजीच्या खोलीत. इकडे दायजी म्हणते उमा हा हार कसा वाटतो? उमा स्माईल करत म्हणते छानच आहे, पण दायजे तुम्ही हे सगळं का काढलं? दायजी म्हणते अगं आता निशीचं लग्न आहे, तिला आपल्याकडून काहीतरी द्यायला पाहिजे ना, म्हणून म्हटलं हे दागिने निशीला घालावे. उमा म्हणते दायजे हे दागिने तुमचे, तुम्ही तिला का देताय? रघुनाथ म्हणतो आहे त्याची काहीच गरज नाही. दायजी म्हणते गरज कशी नाही, पहिले घरात होती तेव्हा ताटात राहिलं काय आणि वाटीत राहिलं काय एकसारखंच, पण आता तसं नाही, तिचं लग्न होणार. रघुनाथा तिकडचे माणसं आहेत तालेवार, त्यांच्या तुलनेत आपला पडदा खाली झुकायला नको ना. आपण निशीला भरपूर सोनं घालूया, त्यांच्याकडच्या लोकांनी नुसतं बघत राहिलं पाहिजे. आता दोघं पण स्माईल करतात. रघुनाथ म्हणतो आहे त्यांची श्रीमंती बघून आपण लेख देत नाही आहे, त्यांच्या मुलाचे गुण बघून आपण लेख देतोय. दायजी म्हणते ते असा रे, पण तिकडचे लोक पोर किती सोन्याने पिवळी ना ते बघतंय, मग चार चौघात आपली पण मान ताट राहायला हवी की नाही? आणि माझ्या नातीला मी सोनं देते, तुम्ही नाही म्हणायचा प्रश्नच येत नाही. रघुनाथ हसून म्हणतो तुला जे करायचं ना ते कर. उमा म्हणते दायजे तुमचा आशीर्वाद निशीसाठी लाख मोलाचा आहे. दायजी म्हणते अगं तो तर देणारच, पण त्यासोबत हे सगळं सोनं माझी इच्छा आहे ना म्हणून. तेवढ्यात लाली येते आणि म्हणते आहे वा वा वा, हे सगळं सोनं तू निशीला देणार? दायजी म्हणते होय तर. लाली म्हणते मग माझ्या शिनूच्या बायकोला काय देणार? आता तर भांडायलाच लागते, काय करायचं तिने ह्या घरामध्ये लंकेची पार्वती बनून फिरायचं? आहे काय गं तुझा दुजा भाव, हाय का तुझा न्याय? काय रे दादा तुला तरी पटतंय का? आता दायजी बोट करत म्हणते हे बघ त्याला पटू दे नाहीतर नाही पटू दे, तू इथे कशाला आली? लाली म्हणते मी इथे आली नसती हे मला सगळं कसं कळलं असतं? मी काय म्हणते हेच कशाला, बाकीचे सगळे दागिने तू निशीलाच दे ना. दाजी म्हणते, लाली, निशी तुझी सून झाली असती तर अशीच बोलली असती का? लाली म्हणते, त्यावेळची गोष्ट वेगळी होती. हा. दाजी म्हणते, होय तर, हे सगळं स्वार्थाचं राजकारण झालं ना. दाजी म्हणते, हा मी करते ना तो स्वार्थ आणि बाकी करतात ते परोपकार. आता दाजी उठून म्हणते, लाली तोंड सांभाळून बोल. मी माझ्या नातवामध्ये कधीच भेदभाव केला नाही. शिनूची वेळ येईल तेव्हा त्याच्या बायकोला पण दागिने देईल. लाली म्हणते, हे वचन ना ह्या घरात कुणी देऊच नका. आणि तुझ्या एवढ्या मनात आहे ना, दादा पण इथं आहे आणि उमा पण इथंच आहे. यांच्यासमोर मला सांग, माझ्या शिनूला तू काय काय दागिने देणार? आता रघुनाथला खूप राग येतो. उमा म्हणते, लालीताई, शिनूच्या लग्नात ना मी माझे सगळे दागिने देईल. लाली म्हणते, तसं तर माझ्या शिनूला तू तुझी लेक पण देणार होती, नाही दिली ना. आता माझा कुणावर भरोसाच नाही आहे. इथे माझी आईच नातवामध्ये दुजाभाव करते आणि तू तर काय बाहेरचीच आहे. आता रघुनाथ मोठ्याने ओरडतो, लाली तुझा रक्तावर विश्वास नाही हे आमचं दुर्दैव. ती म्हणते, तुमचं नाही, मीच कमनशिबी आहे. दाजी म्हणते, लाली चल निघ इथून. निशीचं लग्न होईपर्यंत तोंडातून एक शब्दसुद्धा काढायचा नाही. ती बोलायला लागते. दाजी म्हणते, एकदम गप्प. लाली म्हणते, मी गप्प बसल, पण मंजूचं काय? आता मात्र रघुनाथ आणि उमाला जाणीव होते की लाली मंजूला भडकवणार. दाजी म्हणते, चल निघ, आम्हाला बोलायचं आहे. ती निघून जाते. दाजी म्हणते, उमा हे घे सगळे दागिने आणि निशीला घाल. ती म्हणते, नको दायजे, आपण हे शिनूच्या बायकोला घालूया. पण दाजी काही ऐकत नाही. उमा म्हणते, मग तुमच्या हाताने घाला. लाली किचनमध्ये येते. मंजूला वाटतं उमाच आली. ती म्हणते, उमाताई काय करू तुमच्यासाठी, पेज की डाळ भात? लाली म्हणते, करा करा, सगळ्यांनी ते उमासाठीच करा. अगं मंजू, तिकडे काय चाललं तुला माहिती आहे का? माझ्या आईने सगळे दागिने ते निशीला दिलेत. मी बोलायला गेले मग डुगूचं काय? तर काय, तिने मला बाहेरच काढलं. मंजू म्हणते, नाही हो, असं काही होणार नाही. लाली म्हणते, बघ बाई, पण मला तुझ्या डुग्गूचं भविष्य अंधारात दिसतंय. लाली तेवढ्यावर काय थांबत नाही. आता मंजूला खूप भडकवते आणि हळूच निघून जाते. मंजू मनात म्हणते, ज्याची भीती होती ना तेच झालं. निशी घरी येते. मेघना म्हणते, निशी अगं ये ना. आता साहिल सासू सुनाची मस्करी करत असतो. मेघना म्हणते, निशी आपण शॉपिंगसाठी मुंबईला जाऊया. अगं तुला आता परदेशी जायचं आहे आणि तिथलं लाईफस्टाईल खूप वेगळं आहे. तुला तसे कपडे घ्यावे लागतील आणि आपलं इंग्लिश आणि त्यांचं स्पोकन इंग्लिश यामध्ये खूप फरक आहे. आपण तुला शिकवण्यासाठी एखादा ट्युटर बघूया. मला माझी निशी मस्त वावरलेली बघायची आहे आणि तिकडे गेल्यानंतर तुला तुझी प्रॅक्टिस पण सुरू करता येईल. मेघना बरंच काही बोलते. आता निशी घरी जाते आणि म्हणते, दादा, मी येताना नीरज सरांच्या घरी गेले होते. उमा म्हणते, ठीक आहे निशी, ते पण घर आता तुझंच आहे. रघुनाथ म्हणतो, पेपर कसा गेला? ओवी म्हणते, फोनवर तर बोलली, छान गेला. तिचं मध्ये बोलणं रघुनाथला काय आवडत नाही. उमा म्हणते, हो ना, मग निशी तुझा चेहरा का पडला? पण रघुनाथ तिला पण खुणवतो आणि शांत बसवतो आणि म्हणतो, इथे बस बाळा आणि मला सांग, तुला कसली काळजी वाटते, लग्नाची की उद्याच्या पेपरची? निशी म्हणते, पेपरचा अभ्यास झाला आहे माझा. ओवी म्हणते, उद्याचा पेपर तर तिचा आवडता पेपर आहे. रघुनाथ पुन्हा तिच्याकडे बघतो. निशी म्हणते, आई, माझं लग्न होणार आहे आणि माझी तर काहीच तयारी नाही आहे. ओवी म्हणते, निशी, तू तुझ्या लग्नाच्या तयारीची अजिबात काळजी करू नको, मी आहे ना. मावशी जसं सांगेल ना तसं मी सगळं करेल. आजपासूनच चालू करते मिशन निशी मॅरेज. आता मात्र रघुनाथ पण हसतो. निशी म्हणते, इथली राहणीमान तिकडची राहणीमान मला खूप बदल करावा लागेल. ओवी म्हणते, निशी अगं डोंट वरी, मी आहे ना, मी तुला सगळ्याचं ट्रेनिंग देईल. आता मात्र रघुनाथ रागाने बघायला लागतो. ती म्हणते, मी तुला एवढी छान तयार करेल ना, कोणाला विश्वास पण बसणार नाही. तू नांदिवलीसारख्या छोट्या गावातली आहे. आपण तुझं छान स्टायलिंग करू, तुझं कपड्यांचं शॉपिंग करू. आता ओवी भरभरून बोलत असते, पण निशी अचानक उठते आणि म्हणते, ओवी, ज्या गोष्टी मी कधी पाहिल्याच नाही ते मी कशा करू? आता निशी स्वतःचं उदाहरण देते, पण रघुनाथचा मात्र पारा चढतच असतो. ओवी म्हणते, मला बघ इकडे सगळं आवडायला लागलं, आता मी कुठे जायचं म्हणते, तसं तुला पण आवडेल. तू तिथली लाईफस्टाईल जगायला शिकली ना, ती पण तुला आपलीशी वाटेल. आता रघुनाथ ओरडतो, बास उमा, आपली मुलगी परदेशात गेली ना तरी पण तिथला पेहरावा घालणार नाही. आता माती आणि संस्कार. रघुनाथचं तुंतुणं सुरू होतं आणि म्हणतो, सांगा ह्या पाहुणीला, परदेशातले विचार माझ्या लेकीपर्यंत पोचू नको. आता निशी त्याच्यासमोर येते, तो म्हणतो, बाळा तू अजिबात काळजी करू नको. आम्ही दोघांनी तुझ्यावर जे संस्कार केले ना, तुला जे बाळकडू दिलं ना, त्याचं बोट कधी सुटू देऊ नको. तर तुम्हाला काय वाटतं, रघुनाथचे हे विचार योग्य आहे की अयोग्य, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.